साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, पत्ता मोठ्याने सांगा जरा.
कृष्णा पुंडलिक तायडे, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं, आपलं ही केळीची बाग कधीची लागवड आहे सर?
20 नोव्हेंबर.
20 नोव्हेंबर. आणि आजची तारीख सांगा मला.
13 सप्टेंबर.
सप्टेंबर 2024.
24.
बरोबर आहे ना? म्हणजे या 20 नोव्हेंबर पासून तर 13 सप्टेंबर पर्यंत आता आज आपला पहिला हार्वेस्टिंग झाली मालाची, बरोबर आहे ना सर?
हो. हो. हो हो.
तर हार्वेस्टिंग झाली आहे आणि त्याच निमित्तानं आपण जे वर्षभर काम केलं तेच आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत कशा पद्धतीनं नेमकं तुम्ही काय केलं आणि काय झालं हे दाखवणं आपल्याला गरजेचं आहे.
हो.
नेमकं आपण जे काम करतोय त्याचं मूल्यमापन कुठेतरी झालं पाहिजे.
हो. हो.
मग आता मला सांगा, आपण लागवड केली त्या दिवसापासून वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलंय सुरुवातीपासून, तर सुरुवातीला काय केलं तेवढं एक सांगा आपल्याला.
हो. सुरुवातीला आपण रोप लावलं त्यावेळेस आपली रोहर सिलिकॉन आणि ग्रोथ
अच्छा, म्हणजे आपल्या वापरा बायो ऑर्गॅनिकची ड्रिंचिंग सुरुवात केली, मल्चिंग होतं तुमचं, खत किती आपण एक बेसल डोस दिला होता, नंतर वॉटर सोल्युबल, बरं का?
ड्रेसिंग झाली, हो. मल्चिंग होतं. एक बेसल डोस झाला, वॉटर सोल्युबल,
तर या पद्धतीनं झालं. तर आता हे आपण जे हार्वेस्टिंग पर्यंत आलो आहे, तर हा अनुभव जो आहे तुमचा हा आपल्या शेतकरी बांधवांना, मित्रांना दाखवायचा आहे.
हो. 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 हो.
पण आता ही जी सिस्टीम झाली ना सर ही, तर ऍक्च्युली हे अनिल मेहर सरांचं खूप मोठं याच्यामध्ये हात आहे.
हो.
कसं की जसं आहे तसं लोकांपर्यंत दाखवायचं आणि त्या गोष्टीला मी प्रेरित झालोय.
हो. बरोबर.
ते खरंच आहे ती गोष्ट की जे आहे ते दाखवायला काही हरकत नाही. आपण आता तुम्ही बघता इथे चांगल्या ठिकाणी राहिलो का आपण इथे असं बघून सगळं दिसतंय ना तुम्हाला कसं आहे तर?
हो.
म्हणजे थोडक्यात हा आपला उद्देश आहे आणि हे श्रेय सगळं त्यांचं आहे. तर आता इथे जे आपण काम केलं याच्यावर, तर आतापर्यंतचा तुमचा अनुभव आणि या वर्षाचा अनुभव याच्यामध्ये आम्हाला थोडस सांगा तुम्ही थोडं.
हो. याच्याबद्दल आपण आपलं कसं होतं, दरवर्षीची लागवड राहायची.
हा.
आपलं यंदा म्हणजे मरझर बी झाली नाही, जसं व्हायरस याचा CMV.
हा, म्हणजे बघा सर, पहिला गोष्ट ही आहे, प्रत्येक शेतकऱ्याला ती भेडसावते ती गोष्ट कोणती, तून होते आहे, गॅप पडतोय, बरोबर आहे ना?
हो.
याचा परिणाम शेवटी त्या आउटपुटवर होतो, बरोबर आहे ना?
हो.
म्हणजे तुम्हाला यावर्षी काय जाणवलं पहिली गोष्ट?
CMV जाणवलाच नाही आपल्याला,
परत ते तर झालं, तून तुमची झाली नाही, पहिली गोष्ट ही महत्वाची आहे, बरोबर.
झाली नाही. हो.
त्याच्यानंतर पुढे,
त्याच्यानंतर मग आपलं हे जे आपण करत राहिले आपले जे प्रोडक्टांचं त्याचे आपल्याला रिझल्ट मिळतच राहिले त्या गोष्टीचे.
हा हा, अच्छा, याच्याबरोबर आपण असं काही नाही की नुसतं हेच केलं. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात सर की हे केलं की ते करायचं नाही का, ते केलं की ते करायचं नाही, असं नसते.
नाही नाही नाही. हो. नाही,
पिकाला सगळ्या गोष्टीची गरज आहे, फक्त एवढंच आहे की ते प्रमाणात द्यावं लागणार आहे, बरोबर आहे ना?
सगळ्या गोष्टीचे. हो.
पण तुम्हाला पहिली तुम्ही कसं झालं, तुमच्या डोक्याचा एक ताण गेला की तून नाही झाली.
हो. बरोबर.
दुसरी गोष्ट, हिवाळ्यामध्ये वाढ थांबली का आपल्या पिकाची?
थांबली नाही, थांबली नाही आपले वाढ.
म्हणजे पानाची अंतरी, त्याच्यानंतर पानाचा रपनेसपणा, त्याच्यानंतर बुंदा, या सगळ्या गोष्टीला प्रत्येक शेतकऱ्याला फेस करावा लागतो सर.
हो. हो हो. हो हो.
व्हेरिएशन येतं प्रत्येक याच्यामध्ये. आता तुम्हीच आपण सगळेजण बघताय तिथे, व्हेरिएशन दिसतंय का आपल्याला सर इथे? म्हणजे प्रामाणिक एक खरं बुवा तुमचं काय मत आहे?
नाही नाही नाही, चांगला प्लॉट आहे.
हा.
हो.
आणि दुसरी गोष्ट, त्याच्यात खीळ पण दिसत नाही.
हा. हा.
खीळ म्हणजे बिना निसायचे ते काही काही छोटे झाडं राहून जातात.
बिना हा हा छोटे राहून जातात ते, बरोबर आहे.
ते झाडाचं प्रमाण कमी दिसतंय त्याच्यात, म्हणजे नाही सारखंच आहे.
हा, म्हणजे थोडक्यात बिलकुल. म्हणजे काय झालं इथे की पहिली तून नाही झाली, दुसरी गोष्ट व्हेरिएशन नाही आला, तिसरी गोष्ट रोगाला बळी नाही पडलं.
हो.
तुम्हाला करपा दिसला का सर कोणत्या पानावर आतापर्यंत? एक करपा पण आला नाही. असं नाही, ऍक्च्युली खरी मेहनत यांची आहे बरं सर. यांनी काय केलं, वेळेत सगळे कामं केले बरं का. काय केलं, वेळेत सगळ्या गोष्टी अपडेट करत गेले. मार्गदर्शन तर होतच वापरा बायो ऑर्गॅनिकचा, आपला प्रत्येक सहकारी तसंच मार्गदर्शन करतो बांधावर जाऊनच, पण त्याला त्यांनी फॉलो केलं हे खूप महत्वाची गोष्ट आहे.
हो.
इथे विश्वास ठेवला त्या गोष्टीवर. आणि आजच्या तारखेला आता तुम्ही दरवर्षीच सर, आता साहेबांचं तुमचे वडील आहे, 14, 15, 20 वर्षाचा अनुभव आहे, केळीमध्येच आहेत सर्वजण इथे.
हो.
मग आता आतापर्यंतचा तुमचा केळी काय पिकत नव्हती अशातला भाग नाही, पिकतच होती की केळी, पण त्या मागच्या वर्षाचा अनुभव आणि आताचा आपला अनुभव याच्यामध्ये काय तफावत तुम्हाला जाणवते, मला ते सांगा थोडं.
नाही नाही. माझी इतर वर्षापेक्षा यंदा काय झालं, आपल्या केळीचा वादा, क्वालिटी, जे झाडाचा बुंदा बनायचा आहे तो बी बनेना.
हा. हा. हा.
आणि या वर्षी जो आहे आपला कमी क्षेत्रात आपण उत्पन्नाच्या बाबतीत उत्पन्न आपलं सवटच झालं.
हा. बर, म्हणजे थोडक्यात महत्वाचं म्हणजे ते उत्पन्न हा पार्ट वेगळा आहे सर बरं का, पण ऍक्च्युअली ज्या गोष्टीला आपण फेस करतो त्या कोणत्या आहे की बुंदा नाही बनत, व्हेरिएशन येतं, पानाला करपा येतो, सगळ्यांचेच प्रॉब्लेम आहे सगळे ते.
हो. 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 आता काही काहींच्या समस्या आहेत
हा.
नाही झाला आहे.
साहेब, जे बुंदा बी झाला पण हे जे वरचं होतं ते बारीक राहून जायचं.
हा.
आपलं जे
हा. हा, म्हणजे जो आहे खाली मोठा असणार वरती,
हा.
स्टँड जे
हा.
हा असं इथे तसं नाही, एक सारख्या याच्यामध्ये तो बरोबर गेले स्टँड
हो.
स्टँडचा आकार एक प्रकारे ग्लासासारखा
ग्लास
हो.
वर होता, पण याचा सारखा गेला असं
सारखा गेला
बरोबर.
म्हणायचं आहे.
आहे की नाही? म्हणजे हे आपण सगळे बघतोय ना इथे. आता तुम्ही पण या गोष्टीला मान्य करता की नाही तसं, की म्हणजे इथे तर परत तुम्ही आता बघा, तुमचा खूप बारीक अभ्यास आहे सर, तुमचा परिचय पण आपण घेणार आहे, सगळ्या गोष्टी घेणार आहे बरं का.
नाही.
तर थोडक्यात आता इथे काय आहे, हे जे आपल्या नेहमीच्या ज्या समस्या होत्या इथून आपण काय पडलो, बाहेर पडलो या माध्यमातून, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर.
की तून न होणं, त्याच्यानंतर तुमचा निसवण जे आहे, निसवणीला पण आपल्यामध्ये काय तुम्हाला जाणवलं यावर्षी निसवणीच्या बाबतीत?
हो. निसोडीला म्हणजे आपलं जे जे निसोड झाली ती दोन टप्प्यात झाली.
हा, दोन टप्प्यामध्ये झाली.
हा, हे जे बांध्याचं बी काम आहे आपलं हे एका टप्प्यात झालं, नाही तर काय व्हायचं, चार झाडं निसवायचे नंतरून, तसं काही आपलं यंदा झालं नाही.
हा. अच्छा, म्हणजे हा पण एक झालं की निसवण तुम्हाला वन टाइम जे आहे दोन टप्प्यामध्येच मिळालं आणि कटिंग पण तशीच होणार साहजिकच आहे, आहे की नाही?
हो. हा. हा. वन टाइमच कठीण होणार आहे.
म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते या वापरा बायो ऑर्गॅनिकच्या माध्यमातून सगळ्या आपण काय करतो, वेळोवेळी चर्चा करून या घडत आल्या आहे, बरोबर आहे ना?
हो. हो.
मग इथे तर थोडक्यात इथे आपण काय करतोय की एक प्रामाणिक जे आहे की अशा पद्धतीनं जर केलं तर निश्चित आपल्यालाच उत्पन्न, तो रेट किती मिळेल सर, रेटवर नाही बोलत आहे आपण इथे.
हो, रेटचा नाही विषय.
तर आता हे जे आहे पीक चांगलं आलं की नाही, पीक चांगलं आल्यावर रेट तर बिलकुल कोणी असं म्हणणार नाही ना त्याला.
हो. हो.
नाही, त्याचा अजून एक असा फायदा दिसला.
हा.
की झाडाला टेकणी लावायची गरज पडली नाही.
बघा. हा.
कारण एवढी हाईट झाल्याच्या नंतर काही झालं तरी माल तयार व्हायच्या टायमाला झाड जमिनीमधून आपल्या एक तर मुळापासून तुटतं आणि तर कमरेपासून मोडतं.
हा. बरोबर.
तोही प्रकार याच्यात दिसत नाही.
दिसत नाहीये.
म्हणजे बरेचसे फायदे आहे असं काही नाही एवढा फायदा.
हा, तर आपण काय करू, थोडासा परिचय करून घेऊ सर. साहेब, तुम्ही आता खूप ऍक्च्युली तुमच्या बोलण्यावरून याच्यावरून आपली पहिलीच भेट आहे ही.
हो.
पण तुमचा अभ्यास खूप गाढा आहे तिच्यामधला. तर तुमचा एकदम मोठ्याने जरा थोडक्यात परिचय सांगा.
जे देतो.